हॅलो, आपण जुन्या जाहिरातींचं अनालिसिस पाहतोय आणि या सिरीज मधली ही दुसरी जाहिरात कोलगेटची जाहिरात. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की दातांची काळजी किंवा दातांसाठीची toothpaste is equal to Colgate. हे समीकरण भारतामध्ये कित्येक वर्षांपासूनच आहे, पण हा ब्रँड एका रात्रीत तर तयार झालेला नाही. त्यासाठी बरीच अशी मेहनत आहे आणि त्यातली ही एक जाहिरात जी आपल्या सगळ्यांच्याच अजून लक्षात आहे ती म्हणजे सुनील शेट्टीची ती कोलगेटची जाहिरात, ज्यामध्ये तो दात घासत असतो. त्याच्या मागून एक छोटा मुलगा येतो आणि तो म्हणतो की तू काय करतोयस हे भैया. आणि त्यानंतर ती जाहिरात सुरू होते, ज्यामध्ये त्या जाहिरातीत कोलगेटचं महत्व सांगितलेलं आहे. कोलगेट तुमच्या मजबूत दातांसाठी, हे असं काही सगळं सांगितलेलं आहे. त्यानंतर तो छोटा मुलगा काय करतो, तो स्वतः दात घासायला सुरुवात करतो. ती सवय तो अंगी बाणवतो. कोर मेसेज जाहिरातीचा काय होता, तर लहान मुलांना ओरल हायजीन, दातांची काळजी घेणं किती गरजेचं आहे हे सगळं सांगणं हे त्या वयात खूप गरजेचं असतं. लहानपणी जर मुलांना आपण या सगळ्याची ओळख करून दिली तर ते त्यांना मग मोठेपणी खूप सोपं जातं. दुसरी अशी गोष्ट की आपण म्हणतो ना, चांगल्या सवयी मुलांनी अंगी बाणवायला पाहिजेत, पण त्या चांगल्या सवयींची सुरुवात ही घरापासून, घरातल्या सदस्यांपासूनच होते, ती बाहेरून होत नाही. हा सगळा कोर मेसेज घेऊन ती जाहिरात बनवली गेली, जी आपल्या कायमच लक्षात राहिली आणि त्यामुळे कोलगेटचा ब्रँड तयार होण्यास खूप मदत झाली. हा होता आजचा व्हिडिओ, थोडंसं काहीतरी मजेशीर, एंटरटेनिंग तुम्हाला मेसेज देणार. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्स मधून जरूर कळवा. याविषयीच्या तुमच्या काही आठवणी असतील तर त्या सुद्धा कमेंट बॉक्स मधून शेअर करा. आणि हो, अशाच छान छान व्हिडिओसाठी इंस्टाग्रामला फॉलो करायला मात्र विसरू नका. इंस्टाग्राम म्हणजे माझं इंस्टाग्राम अकाउंट. ओके, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.